नमस्कार मी सरोजराव साळवे स्टार इंडिया वन मध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत करत आहे म्हणजे पाठिंबा दर्शविलेलं आहे आणि राज्य सरकार देखील याला वाढीलाची तरतूद जाहीर करतय ए आय तंत्रज्ञाना संदर्भात कसं आहे जे आहे हां सकाळचे अध्यक्ष शेती मंत्री देशाचे जे आहे त्यांना मिळते आणि त्याच महत्व त्यांना सांगितलं त्याच्यामध्ये शेती चव्हाण जे आहेत हे असे असं सांगितलं आपण बारामची बंद केली त्याच्या आम्ही व्यवस्था करतो वैसे अभ्यास करतो आम्ही आता तंत्रज्ञान शेतीला उपयोगी आहे इंजिनिअरिंगला उपयोगी आहे पण आमचा इंटरेस्ट कृषीमध्ये आणि त्याची आम्ही सुरुवाती केली की उसावपासून पण लोकांची एक तक्रार असते जास्त पाणी घेणार होते आणि ऋस आठ दिवस राहतो आमचा अनुभव उसाला पाणी कमी दाखल त्याच्यानंतर उषाचा कालावधी हा अकरा महिन्यापर्यंत येतो तिथे ठेवलं तिची वस खत तीस पस्तीस टक्के वाचत आणि जमीनचा फोर हा कायम राहतो आणि त्यामुळे या दृष्टीनं कृषी अत्यंत महत्वाचा आहे अतिशय फायदे असते आणि म्हणून या पोलीस आम्ही बसून काही कार्यक्रम येते काही उत्साची शेती घेते शेतकऱ्यांना बोलून प्रत्येक आणि शेतकऱ्यांची निवड केली त्याच्यामध्ये शिक्षणाचा कार्यक्रम आता आम्ही पण आनंदाची गोष्ट आहे की शेतकऱ्यांच्या अतिशय माझ्याकडे उस्माना होते ती आणि साखर कारखान्याचे अध्यक्ष अर्जुनदा भवले आणि ते लोक आले होते आणि ते आता कृषी काय न दिले का शेतकऱ्यांना औषक्य आहे त्याच्यात त्यांनी पुढाकार घ्यावा आपल्या शेतीत त्याचा उपयोग करावा सुरुवात उसाची असली तरी सुद्धा आनंद आहे की राज्य सरकारच्या वतीनं आणखी पाच पाच पिकं आम्ही घेणार असं उभा उच्च त्यांनी जाहीर केलं या गोष्टीचा फायदा शेतकऱ्यांना आणि राज्याला साहेब राज्यामध्ये पाणी टंचाईचे संकट समोर येत आणि आपण बघतोय लहान मोठे प्रकल्पामध्ये आता सध्या अडतीस टक्के साठा आहे आपण कशा पद्धतीने मार्गदर्शन कराल हा पाणीसाठा व्हायची आजच्या सकाळला बातमी काळजी काळजी आधी असं झालं आज झालं एका सुद्धा दोन तीन दा झाले होते आणि माझी खात्री आहे कि शेतकरी सुद्धा पाण्याचा जखून विचार करतील वापर करतील आता हा मे महिना आणि जून महिना दोन महिने काढायचे काळजीपूर्वक पावले सापून याच्यातून आपण वाया जावं साहेब राज्यातला प्रश्न आहे मुंबईच्या निवडणुका येऊ पाहतायत आणि ठाकरे कुटुंब म्हणजे हो दोन बंधू एकत्र येताना आपण बघतोय डाळीचा कार्यक्रम झालेला साहेब गेल्या तीन पंधरा दिवसामध्ये एकंदरीत आपण बघतोय की पवार कुटुंबियांच मनोमेलन म्हणजे एकपा वाढताना पाहता आपण बघतोय आणि बारामतीकारांना मी पाहिजे あとは、初、うん、の、フェステからだ。うさ、さ、さ、もんでした。う,うんさ、ど、えっと、のありした。え、た、あ,あ、み、お、しょ、かん、ってあ、た、あ、み、かん、ぷ、ん、そ、きょうね、す、き、さ、た、わ、のふ、え、あ、み、お、し、た、の、で、さ、た、の、こ、ち、に、に、し、お、ね、え、せ、た、い、き<う>、び、し、ぶ、し、ね。お、し、あ、な、